प्रक्रियेशी संलग्न पूरक काय? समर्थन असो, विरोध असो, संमती असो, दबावतंत्रसाठी याचा वापर ठीक आहे, दबाव निर्माण होऊ शकतो. पण जमीन अधिग्रहण प्रक्रिया नेमकी काय आणि कशी, तिच्याशी संलग्न किंवा तिला पूरक नेमकं काय अभिप्रेत आहे? तीन पांढरे डॉट दिसतील तुम्हाला, ते टच करा. मध्ये शेअरचा बाण येईल नंतर पुढच्या स्क्रीनवरती, त्याला टच करा. त्यानंतर पुढं काय म्हणतात त्याला, व्हॉट्सअप किंवा इतर पर्याय दिसतील, त्याच्यावरती व्हॉट्सअप स्टेटस आणि इतर ग्रुपला शेअर करा. नमस्कार मित्रांनो, आजच्या या लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. थंबनेलमध्ये जसं दाखवलं की समर्थन, विरोध, संमती, एकंदरीतच हे सगळं दबाव तर निर्माण करू शकतात, पण जमीन अधिग्रहण प्रक्रियेशी संलग्न किंवा पूरक काय या आशयाचा प्रश्न आहे. ज्यांना वाटत असेल की हे सार्वजनिकरित्या समर्थन असेल, विरोध असेल किंवा सार्वजनिक संमती असेल तर तुम्ही जिंकले, तुमच्या सगळ्या मागण्या पूर्ण झाल्या, तर तुम्हाला सांगू इच्छितो हा फार तर फार दबाव तंत्राचा भाग आहे. बाकी राज्यघटनेने जी जमीन अधिग्रहण प्रक्रिया सुरू आहे ती सुरूच आहे. या प्रक्रियेशी संलग्न आणि पूरक काय? जर तुम्हाला वाटत असेल की बाबा हे सगळी चर्चा निरर्थक आहे, समर्थन किंवा विरोध किंवा संमती देऊन दबाव तंत्राने सगळं झालेलं आहे, जमीन अधिग्रहण प्रक्रियेशी संलग्न पूरक काय, हे काहीसुद्धा महत्त्वाचं नाही आहे. तर तुम्ही ही सदरील चर्चा निरर्थक वाटत असेल तर तुम्ही नो वरती टिक करायचं आहे. तुम्हाला जर वाटत असेल की हे सगळं फक्त दबावतंत्राचा भाग आहे आणि तुम्ही सगळं साध्य करू शकता, तर तुम्ही होय यस वरती टिक करायचं आहे. फक्त समर्थन, विरोध आणि संमतीने सगळं साध्य होणार असेल असं ज्यांना वाटतं, पैसे येणार मिळणार, तर त्यांनी होयवरती टिक करायचं आहे. आणि दुसऱ्यांनी इतर ज्यांना वाटतं की बाबा नाही, यांनी काही साध्य होणार नाही, तर त्यांनी नाहीवरती टिक करायचं आहे. म्हणजे दबावतंत्रच सगळं तुम्हाला मिळवून देऊ शकतं, बाकी तुम्हाला कुठंच काहीच करायची गरज नाही. म्हणजे बाकी जे काही चौदा आशय सांगितलेले आहेत मी मूल्यांकनाचे, ते काहीच गरजेचे नाहीत. म्हणजे जमीन अधिग्रहण प्रक्रियेशी संलग्न किंवा पूरक आत्ता जे चाललेलं आहे याच्यापेक्षा वेगळं समर्थन असेल, विरोध असेल किंवा संमती असेल, याच्यापेक्षा वेगळं काही करायची गरज नाही असं ज्यांना वाटतंय त्यांनी यसवरती टिक करायचं आहे. ज्यांना वाटतंय की नाही, हे फक्त दबावतंत्राचा भाग आहे, रस्त्यावर उतरून जर न्याय मिळाला असता तर न्यायालय नसते, सिग्नल नसते तर सी सी टी व्ही कॅमेऱ्यावरती सगळं न्यायदान झालं असतं.